लाडकी बहीण योजना आणि या हप्त्याचा आपण पाहिला आहे की प्रचंड विलंब होतो आहे हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात. अजूनपर्यंतही या नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याचा वितरणाचा GR देखील आलेला नाही आणि आज 6 तारीख आहे, म्हणजे 6 तारीख आणि आज आहे शनिवार आणि सर्वांना माहिती आहे की फक्त आजचाच दिवस बाकी आहे, कारण उद्या 7 तारखेला राहणार आहे रविवार आणि रविवारी तर काही GR वगैरे येणार नाही. त्यामुळे अजून किती दिवस लाडक्या बहिणींनी या नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहायची हा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर वितरणाचा GR आणावा आणि नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण करावं, कारण की या महिन्याचं जे वितरण आहे असं होऊ नये की डिसेंबरचा शेवटचा आठवडा जो आहे तो उजळायची वेळ येऊ नये. लवकरात लवकर GR आणा आणि लवकरात लवकर जे आहे या नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याचं वितरण करा. अजून किती दिवस जे आहे या वितरणाची वाट पाहायची? जर आत्ताच असं होत असेल तर पुढे काय होणार अशा प्रकारचा प्रश्न साहजिकच सर्व लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. बघा, अजून किती दिवस वाट पाहायची तर याचं उत्तर म्हणलं तर आपल्याकडे एकच आहे, ते म्हणजे वितरणाचा GR लवकर आणावा. आज जर GR आला तर फार उत्तम. आज GR आला तर त्या संदर्भात तुम्हाला अपडेट पण देण्यात येईल आपल्या चॅनलवर, सर्वात अगोदर त्याची खात्रीलायक अपडेट पण तुम्हाला देण्यात येईल. पण सध्या मात्र कोणताही GR आलेला नाही. आता आपण सकाळपासून पाहत आहोत GR आलेला नाही आणि जर GR आलाच समजा संध्याकाळी तर मी तुम्हाला त्याची अपडेट देईल, पण उद्या मात्र GR येणार नाही. मग डायरेक्ट 8 तारीख आणि ती आपण तारीख चाललो आहोत. बघा, जर आपण पाहिलं तर प्रत्यक्षात मात्र नोव्हेंबरच्या हप्त्याचाच GR अजून आलेला नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की 2 हप्ते गिफ्ट मिळू शकतात, 2 हप्ते ॲडव्हान्स मिळू शकतात, पहिला नोव्हेंबरचा तर हप्ता द्या, पहिला नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR तर आणा, त्यानंतर मग आपण पुढे बघूयात. त्यामुळे मला असं वाटतं आहे की नोव्हेंबरचा GRच अजून आला नाही तर 2 हप्त्याचं गिफ्ट तर दूरच राहिलेलं आहे बघा. आणि मागील महिन्याचा जो पेंडिंग राहिलेला लाभ आहे तोही वेळेवर मिळत नाही. जून जुलैपासून ज्यांचा हप्ता बंद झालेला आहे त्यांना देखील लाभ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांचा लाभ तर चालू होतोय, पण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तुम्ही विचार करा किती महिने झाले, 5-5 7-7 महिने जे आहे त्यानंतर त्या क्वालिफाय होतात, मग 7 महिन्याचा लाभ गेला. तर त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत की पेंडिंग लाभ तर तुम्ही देत नाही, फक्त क्वालिफाय झाल्याच्यानंतर तिथूनच लाभ मिळणं सुरू होतो आहे आणि त्यानंतर पण हप्ते पण खूप मागे पडत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बघा, राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं होतं की अंगणवाडी सेविका तुमचे जे काही कागदपत्रे आहेत, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही किंवा आधार नंबर नाही त्यांच्याकडे, दुसरा आधार नंबर, तर त्या लाडक्या बहिणींचे कागदपत्रे अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. पण अजूनही अंगणवाडी सेविका कागदपत्रे स्वीकारत नाही अशा प्रचंड वेगवेगळ्या ठिकाणाहून तक्रारी येत आहेत. त्याचं कारण असं आहे की अंगणवाडी सेविकेला अजूनही काही ठिकाणी सूचना गेलेल्या नाहीत, त्यामुळे त्या सूचना द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आश्वासन दिलं होतं की आम्ही ऑनलाईन KYC कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय वेबसाईटवर उपलब्ध करून देऊ, तर तोही वेबसाईटवर उपलब्ध करून देण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्याचा जो ऑप्शन आहे तर तोही वेबसाईटवर उपलब्ध करून द्यावा लवकरात लवकर, कारण 24 दिवसच KYCला बाकी राहिलेले आहेत. असं करून करून जर उद्या त्या लाडक्या बहिणी अपात्र राहिल्या तर त्याला सरकार जबाबदार राहणार मग, कारण की सरकार जे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही अपलोड करण्याचा पर्याय देऊ किंवा अंगणवाडी सेविकेला जे कागदपत्रे स्वीकार करण्याचा पर्याय आम्ही पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देऊ, पण त्याच्यात तेवढे सक्षमपणे त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नोव्हेंबरचा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींच्या बाजूने जे सरकार काम करते त्यात काय डाऊट नाही, पण वितरण मात्र वेळेवर यावं आणि हप्ता आणि त्याचा GR जो आहे तर तो लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.